श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण अमावस्येचं आज आपण महत्त्व पाहणार आहोत. श्रावण अमावस्याला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. मातृ मातृदिन किंवा दर्श अमावस्या म्हणून ओळखले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पूर्वजांसाठी श्राद्ध करणे महत्त्वाचे मानले जाते. स्त्रिया या दिवशी पोळा सण साजरा करतात आणि मातृदिनानिमित्त आई वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करतात. या अमावस्याला दीप अमावस्या असेही म्हणतात आणि दिव्याचे पूजन केले जाते. श्रावण श्राम श्रावण अमावस्येचे महत्त्व, पूर्वजांचा आदर करणे आपण महत्त्व पाहत आहोत. तर पूर्वजांचा आदर करणे, या दिवशी पूर्वजांसाठी श्राद्ध करून त्यांचे स्मरण केले जाते. पितृदोषातून मुक्ती मिळण्यासाठी या दिवशी उपाय केले जातात. मातृ आणि मातृदिन सेकंड महत्त्व आहे दुसऱ्यांदा. तर पिठोरी अमावस्याला मातृदिन साजरा करण्याची प्रथा आहे. जन्मदात्या आईवडिलांप्रती आदर व्यक्त करण्यासाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. दीप अमावस्या, या अमावस्याला दीप अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दिव्यांचे पूजन केले जाते. पवित्र स्नान आणि दान, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दान करणे शुभ मानले जाते. पोळा सण, महाराष्ट्रातील या दिवशी स्त्रिया पोळा हा सण साजरा करतात. कृषा कुशाग्रहिणी अमावस्या, या ठिकाणी श्रावण अमावस्याला कुशाग्रहिणी अमावस्या असेही म्हणतात. पूजेत वापरल्या जाणाऱ्या कुश गवत गोळा करून हा दिवस असतो. शुभविधी, या अमावस्याला अनेक विधी, धार्मिक विधी आणि पूजा केली जाते. श्रावण अमावस्येच्या दिवशी या काय करावे? पूर्वजांसाठी श्राद्ध करा, पवित्र नद्यांमध्ये स्नान करा, दान पुण्य करा, दिव्यांचे पूजन करा. मातृदिनाच्या निमित्ताने आपल्या आईवडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त करा. पितृदोषाचे उपाय पाहणार आहोत आपण. हे श्रावण महिन्यातच करायचे आहेत. श्रावण महिन्याच्या अमावस्याला श्रावण अमावस्याला पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान इत्यादी करण्याला महत्त्व आहे. गरजूंना दान करा आणि गाई, कावळे, मुंग्या इत्यादींना साखर, पीठ, गूळ आणि घरातील अन्नाचा नैवेद्य खाऊ घाला. यासोबत ब्राह्मणांना दान करणे देखील पुण्यकर्म मानले जाते. श्रावण अमावस्येच्या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन करा. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल. या दिवशी केस कापणे, नखे काढणे, झाडू खरेदी करणे इत्यादी टाळावे. श्राम श्रावण अमावस्यासाठी आपण अमावस्येतील उपाय ब पाहणार आहोत. आता आता पितृदोषाचे उपाय पाहिलेले आहेत. आता श्रावण अमावस्येसाठी उपाय पाहणार आहोत. श्रावण अमावस्याला आपल्या मुलाबाळांच्या उत्तम आरोग्यासाठी पिठाचे पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तसेच घरात तुपाचा दिवा लावा, पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि दिवा लावा. पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा घाला. ज जलपूजा करताना नदीत पाच लाल फुले अर्पण करावीत. पाच दिवे वाहत्या पाण्यात सोडा. यावेळी कन्यापूजन करून घरात किमान नऊ मुलींना जेवू घालावे. पितृ स्तोत्राचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. तर स्वामी समर्थ सांगतात की आपण जेवढे दानधर्म आणि कर्म चांगले करू तेवढेच आपल्या वाटेला चांगले दानधर्म आणि कर्म प्राप्त होतील. आपले जे वैवाहिक जीवन किंवा संसारिक जे जीवन आहे ते उत्तम आणि सुरळीत चालेल. तर अशा प्रकारे हे उपाय आणि उपाय आपण करायचे आहेत. हे खूप महत्त्वपूर्ण उपाय आहेत. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.